ज्या व्यक्तींच्या नशिबात धनसंपत्ती असती त्याला मिळतात हे 9 शुभ संकेत. नमस्कार मित्रांनो, आयुष्यात संपत्ती येण्यापूर्वी हे शुभ संकेत तुम्हाला मिळतात. ज्या व्यक्तींच्या नशिबात भरपूर पैसा असतो त्यांच्या आयुष्यात हे 9 चिन्ह येतात. मित्रांनो, धनाची देवी लक्ष्मीच्या कृपेने धनप्राप्ती होते. ज्या व्यक्तीला आयुष्यात भरपूर संपत्ती मिळणार आहे तिच्यावर देवी माता लक्ष्मी तिच्या अनंत आशीर्वादांचा तिच्यावर वर्षाव करते. मित्रांनो, जेव्हा कोणत्याही व्यक्तींच्या आयुष्यात खूप संपत्ती येणार असते तेव्हा त्याला काही शुभ संकेत मिळतात, ज्याद्वारे त्याला कळते की देवी लक्ष्मीची उपस्थिती त्याच्या घरात आहे, आगमन झाले आहे आणि ही माता राणी लवकरच त्यांच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करणार आहे. त्यामुळे त्या व्यक्तीला कळते की लवकरच त्यांचा चांगला काळ सुरू होणार आहे आणि त्यांचे सर्व वाईट दिवस संपणार आहेत. मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीचे नशीब बदलणार असते आणि त्यांचे नशीब चमकणार असते तेव्हा त्या व्यक्तीला शास्त्रांमध्ये सांगितलेल्या काही विशेष चिन्हे मिळतात. जर त्या व्यक्तीला त्यांच्याबद्दल माहिती असेल तर ते त्यांचा आणखीन चांगल्या प्रकारे फायदा घेऊ शकतो. वास्तुशास्त्रात असे काही खास संकेत सांगितले आहेत जे जर कोणाच्या लक्षात आले तर तो त्याचा अधिक चांगल्या प्रकारे फायदा घेऊ शकतो. जर एखाद्या व्यक्तीला हे संकेत मिळाले तर त्याने हे समजून घेतले पाहिजे की लवकरच त्याच्या आयुष्यात संपत्ती आणि आनंद येणार आहे. तर मित्रांनो, त्या लक्षणाबद्दल जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हाला हे लक्षणे माता राणीचा आशीर्वाद तुमच्यावर हवा असेल तर हा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता नक्कीच लिहा. पहिला प्रश्न म्हणजे एखाद्याशी व्यवहार करताना तुमच्या हातातून पैसे पडणे. मित्रांनो, जर तुम्ही एखाद्याशी व्यवहार करत असाल आणि तुमच्या हातातून पैसे गळून पडले तर तुम्ही समजून जा की तुम्हाला लवकरच आर्थिक फायदा होणार आहे. आणि तुम्ही कोणत्याही कामासाठी बाहेर जाताना जर तुम्हाला पिवळ्या कपड्यांमध्ये एक सुंदर स्त्री दिसली तर ते आर्थिक लाभाचे देखील एक शुभ लक्षण आहे. जर गुरुवारी कुमारी मुलगी पिवळ्या कपड्यांमध्ये दिसली तर ती आर्थिक लाभाचे शुभचिन्ह मानले जाते. क्रमांक 2, जर तुम्ही कुठेतरी जात असाल आणि एक मुंगूस तुमच्या मार्गात आला तर मित्रांनो, ते देखील आर्थिक लाभाचे लक्षण मानले जाते. याशिवाय जर एखादी गाय सकाळी लवकर तुमच्या घरी आली किंवा गाय तुम्हाला जर भगव्या रंगाचा साप दिसला तर तुम्ही समजून घेतले पाहिजे की तुमच्या आयुष्यात कोणत्या ना कोणत्या मार्गाने धनसंपत्ती मिळण्याची हे लक्षणे आहेत. ज्याला स्वप्नात पिवळे मोतीहार, मुकुट इत्यादी दिसतात त्याच्या घरात देवी लक्ष्मी कायम वास करते. धनप्राप्तीचे लक्षण असल्याचे देखील म्हटले जाते. असे स्वप्ने सूचित करतात की तुम्हाला लवकर संपत्ती मिळणार आहे. तिसरे म्हणजे जर तुम्हाला असे स्वप्न पडले की कोणीतरी तुम्हाला पैसे देत आहे किंवा तुम्हाला कुठून तरी पैसे मिळाले आहेत तर यावरून तुम्हाला कळते की लवकरच देवी लक्ष्मी तुमच्या घरात येणार आहे, ज्यामुळे तुम्हाला लवकरच प्रचंड संपत्ती मिळू शकते.
याशिवाय मित्रांनो, जर तुम्ही सकाळी लवकर उठलात आणि तुम्हाला सर्वात आधी दही किंवा दूध दिसले तर हे देखील एक चांगले लक्षण आहे. जर तुम्ही सकाळी लवकर घराबाहेर काही कामासाठी निघाला असाल किंवा कुठेतरी जात असाल आणि तुम्हाला वाटते की एखाद्या नवविवाहित जोडपे दिसले तर हे देखील तुमच्यासाठी खूप शुभ लक्षण आहे. हे चिन्ह तुमच्या चांगल्या दिवसांबद्दल सांगते. क्रमांक 4, जर एखादा पक्षी तुमच्यावर पडला तर जर एखाद्या पक्षाने एखाद्या व्यक्तीवर वीट टाकली तर तुम्हाला त्याबद्दल अजिबात वाईट वाटून घेऊ नका किंवा तुम्ही त्या पक्षाला काहीही बोलू नका, कारण ते तुमच्यासाठी खूप शुभ लक्षण आहे. मित्रांनो, लोकमान्यतेनुसार जर एखाद्या व्यक्तीवर पक्षी विष्ठा टाकतो तर त्या काळापासून त्याचे चांगले दिवस सुरू होतो, चांगला काळ त्या काळापासून सुरू होतो आणि त्यामुळे त्यांचे नशीब वाढते. याशिवाय जर तुम्ही प्रवास करत असाल आणि त्या दरम्यान तुम्हाला माकड दिसले तर ते तुमच्या चांगल्या काळाचे शुभ लक्षण आहे. हे तुम्हाला कळते की तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक संकटे दूर होतील. पाचवा क्रमांक असा आहे, जर तुम्हाला रात्री आकाशात तुटलेले तारे दिसले तर तुम्ही लगेच तुमच्या इच्छा पूर्ण केली पाहिजे. 30 दिवसात पूर्ण होण्याची ही इच्छा शक्यता असते. तारा तुटला की लगेच तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे अशा विश्वास आहे. स्वप्नात कासव दिसणे हे सुद्धा शुभ लक्षण आहे, कारण भगवान विष्णूने एकदा कच्छप अवतार घेतला होता. अशा परिस्थितीत जर तुम्हाला स्वप्नात कासव दिसले तर तुम्ही असे समजू नका की भगवान विष्णू तुम्हाला आशीर्वाद देत आहेत आणि लवकरच तुमच्या आयुष्यात काही शुभ घटना घडतील, सुख आणि समृद्धी येणार आहे. सहावा क्रमांक म्हणजे जर तुम्हाला तुमच्या घराजवळ किंवा रस्त्यावर मोर दिसला किंवा तुम्हाला मोर नाचताना दिसला तर हे तुमच्या चांगल्या दिवसांच्या सुरुवातीचे लक्षण मानले जाते. मोर दिसणे हे खूप शुभ लक्षण आहे. याशिवाय जर हत्ती तुमच्या घरात मुख्य दाराशी गेला आणि कान वर करून उभा राहिला तर तुम्ही समजून घ्या की तुमच्या घरावर देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आहे आणि तुमच्या कुटुंबाची सुख आणि समृद्धी वाढणार आहे. 7. जर तुम्हाला स्वप्नात किंवा रस्त्यावर सोनेरी साप दिसला तर समजून जा की तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. हे एक चांगले लक्षण आहे की तुमचे नशीब आता बलवान होणार आहे. जर तुम्ही रस्त्यावरून जात असाल आणि तुम्हाला उजव्या बाजूला माकड, कुत्रा किंवा साप दिसला तर तुम्हाला लवकरच पैसे मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला सकाळी उठताच पूजेमध्ये वापरला जाणारा नारळ दिसला तर त्याचा अर्थ असा की देवी लक्ष्मी तुमच्यावर आशीर्वाद देणार आहे. 8. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या प्रवासाला जात असाल आणि घराबाहेर पडताच तुम्हाला काही गोष्टी विसरल्या आणि आठवले तर ते वाईट काळ निघून जाण्याचे लक्षण मानले जाते. जर तुम्हाला रस्त्यावर चालताना एक नाणे सापडले तर त्याचा अर्थ असा की तुम्ही उधार दिलेले पैसे लवकरच तुम्हाला परत मिळणार आहेत. याशिवाय तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत आणि समृद्ध असल्याचेही हे लक्षण आहेत. पूजा करताना जर देवाची मूर्ती तुटली किंवा फुटली तर याचा अर्थ देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल.
जर तुम्ही नोकरीच्या मुलाखतीसाठी जात असाल तर हे सुद्धा शुभ लक्षण आहे. जर तुम्हाला रंगबिरंगी फुलपाखरे दिसली, याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यात आनंद येणार आहे. सकाळी उठताच जर तुमची नजर दूध किंवा दह्याने भरलेल्या भांड्यावर पडली तर समजून जा की काहीतरी शुभ घटना तुमच्या आयुष्यात घडणार आहेत. असे होणार आहे. सकाळी लवकर शांत किंवा मंदिरातील घंटांचा आवाज येणे देखील खूप शुभ मानले जाते. जर एखाद्या व्यक्तीला सकाळी आणि संध्याकाळी ऊस दिसला तर ते पैशांशी संबंधित यश दर्शवते. जर एखाद्या व्यक्तीला स्वप्नात वारंवार पाणी, हिरवीगार गवत, लक्ष्मीचे वाहन घुबड दिसले तर समजावे की येणाऱ्या काळात देवी लक्ष्मीच्या कृपेने पैशाशी संबंधित समस्या दूर होणार आहेत. जर आपण एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी जात असाल आणि वाटेत लाल साडी पूर्ण 16 शृंगाराने घातलेली एखादी महिला दिसली तर हे देखील एक चांगले लक्षण मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर असे झाले तर त्या दिवशी कामात यश मिळण्याची शक्यता जास्त असते. जर तुम्हाला सकाळी नारळ, शंख, मोर, हंस, फुले इत्यादी वस्तू दिसल्या तर ते देखील खूप शुभ असते. ब्रह्ममुहूर्तावर झोपेतून जागे होणे. असे बरेच लोक आहेत त्यांचे डोळे नियमितपणे जागे होण्यापूर्वीच उठतात. जर तुमच्यासोबतही असे घडत असेल की तुमची झोप पूर्ण ब्रह्ममुहूर्तावर म्हणजेच पहाटे 3 ते 5 या वेळेत जाग येत असेल, तुम्ही या दरम्यान जाग येत असेल तर तुमच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे आणि तुमच्या बंद नशिबाचे कुलूपही आता उघडणार आहे. गोमाता आगमन. जर गाय तुमच्या घरी दररोज येत असेल किंवा ती तुमच्याकडे अन्न मागत असेल तर ते तुमच्यासाठी खूप शुभ लक्षण आहे. जर तुमच्या घरात कोणताही प्राणी किंवा पक्षी घरटे बांधत असेल तर ते तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. याशिवाय जर तुम्हाला पहाटे पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू आला तर ते देखील तुमच्या जीवनात सकारात्मक बदलांचे लक्षण मानले जाते. कर्जबाजारी असणे किंवा बऱ्याचदा तुम्ही पाहिले असेल की तुम्ही कर्जाच्या ओझाने दबलेला आहात आणि अचानक तुम्हाला कर्जातून मुक्त होण्याचा मार्ग सापडला आहे तर हा देखील देवाचा आशीर्वाद आहे. हे एक सकारात्मक चिन्ह आहे. हे तुम्हाला कळवते की तुमचे जीवन बदलणार आहे आणि तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. याशिवाय जर आर्थिक व्यवहारात निर्णय तुमच्या बाजूने आला तर हे देखील एक लक्षण आहे की संपत्तीची देवी लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुमच्या सर्व आर्थिक समस्या लवकर संपणार आहेत. अचानक घरात किंवा घराबाहेर मुंग्या दिसणे. मित्रांनो, जर आपल्या घरात कुठेतरी खाण्यायोग्य वस्तू पडली आणि त्या ठिकाणी मुंग्या लागल्या तर जर तुमच्या घरात असे काही नसेल पण तरीही जर अचानक तुमच्या घरी खूप मुंग्या येऊ लागल्या तर तुम्ही समजून घ्या की माता लक्ष्मी लवकरच तुमच्या घरात येणार आहे आणि तुम्हाला अफाट संपत्ती मिळवू देणार आहे. अशा परिस्थितीत तुम्ही त्या मुंग्यांना मारू नये आणि लक्षात ठेवा की तुमचे पाय त्यांच्यावर अजिबात पडू नयेत. तसेच मुंग्यांच्या घराभोवती साखर मिसळलेले पीठ टाकावे लागे. ही सर्व माहिती सार्वजनिक हित लक्षात घेऊन दिली जात आहे. तुमची श्रद्धा आणि श्रद्धेवर ज्योतिष आणि धर्माचे उपाय आणि सल्ले वापरून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.